नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील 24 तासामध्ये म्हणजे 27 जून रोजी जोरदार विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्राकडून वाहणारे जोरदार बाष्पयुक्त वारे तसेच बंगालच्या उपसागरामध्ये एक नवीन तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे. त्यामुळे पुढील 24 तासामध्ये म्हणजे 27 जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 24 तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज मध्यरात्रीला जर बघितलं तर काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, आज मध्यरात्रीला किनारपट्टीला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. बाकी भागाकडे बघितलं असता बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. महाराष्ट्राच्या बाकी भागाकडे आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो, सकाळच्या दरम्यान जर बघितलं तर सकाळच्या दरम्यान किनारपट्टीच्या काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. किनारपट्टीला आपल्याला पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसंच मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये हलक्या मध्यम सरी पुढील 24 तासामध्ये सकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. बाकी भागाकडे बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता कमी स्वरूपातच आहे. तर मित्रांनो, वातावरणामध्ये दुपारनंतर जबरदस्त बदल बघायला मिळत आहे. दुपारनंतर किनारपट्टीला बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, दुपारनंतर या ठिकाणी देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. तर विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. तर या ठिकाणी कमी दाबाच्या क्षेत्रामुळे बऱ्याच भागामध्ये जोर जास्त वाढत आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये जबरदस्त पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आपण सविस्तर बघूया कोणत्या भागामध्ये जोर जास्त आहे. किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा जोरदार पाऊस राहील पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर. तसंच राजापूर, रत्नागिरी या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये. माखजनकडे जोर जास्त आहे. कोयना पाटणकडे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी आहे किनारपट्टीला. तर प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर, रोहा सर्वत्र या ठिकाणी जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन, खोपोली, कासमत, नेरळ सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम सरींची शक्यता आहे. ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर सर्वत्र या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. तर सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतो आणि पावसाची शक्यता देखील आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये जर बघितलं पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये तर नाशिक, निफाड, सिन्नर या परिसरामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस, सापुतारा, वणी, सटाणा, देवळा, चांदवड सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. त्र्यंबक इगतपुरीकडे पावसाचा जोर थोडा जास्तच बघायला मिळू शकतो. मालेगाव, मनमाड, येवला हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट राहील. या ठिकाणी पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान जास्त वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान विजांच्या कडकडाटासह जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मालेगाव, मनमाड, येवला या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे बघितलं तर कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, संगमनेर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. तर राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी जोर जास्त आहे या ठिकाणी. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर मंचर चाकणकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तर सासवड, लोणंद, फलटण, बारामती सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये. तर मित्रांनो, साताराकडे जर बघितलं तर या ठिकाणी जोर जास्त आहे. मेधा, वसुटपोट, सौराट, अरशी, शिंगा, वर्डे या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. मात्र कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आद्रकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती या सर्व काही परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो, सोलापूर या ठिकाणी सातारा जिल्ह्यापेक्षाही पावसाचा जोर जास्त आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी परांडा, कुर्डुवाडी हा जो काही परिसर आहे, पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र विजांचा कडकडाट जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं असतं अक्कलकोटकडे देखील जोर वाढलेला आहे. जत संख मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगलीमध्ये जर बघितलं तर सांगली, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी सर्वत्र विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. आणि मित्रांनो, कोल्हापूरकडे जर बघितलं तर कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. कोल्हापूरमध्ये तर सकाळनंतर काही भागांमध्ये जोर जास्त वाढत आहे. कोल्हापूर, ज्योतिबाई, कोडोली, किनी, इस्लामपूर हा जो काही सर्व परिसर आहे, कुकडू, मलकापूर, परोळा, संगरुळसरा या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. 27 जून रोजी राधानगरी, गगनबावडा, बिद्री, मुरगुड, निपाणी, कापसी सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राधानगरी, गगनबावडाकडे पावसाचा जोर थोडा जास्तच बघायला मिळू शकतो. विजांचा कडकडाट जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपास. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट जबरदस्त जोरदार पाऊस दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकतोय. धरण क्षेत्राकडे देखील बऱ्याच भागामध्ये धाकेपाल, पैठण, दहीगाव, भक्तापूर जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. उत्तर भागात बघितलं तर या ठिकाणी देखील जोर जास्त राहील. दौलताबाद, एलरगुफा हा जो काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये हातनूर, कन्नड, अंबाला, तसंच फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पाऊस शक्यता आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन जोरदार पाऊस शक्यता आहे. तसेच या ठिकाणी जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबाडी, शिवरनगर, वडीगोद्री, रामसगाव, शेवता सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते पुढील 24 तासामध्ये. तसेच या ठिकाणी बीड जिल्ह्याकडे जर बघितलं तर बीड, गेवराई, माजलगाव जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी वडवणी, तळेगाव, शिरसाळ सर्वत्र जोर वाढलेला आहे. कसं धारूर, केज, येळंब, चौसाळा जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि धाराशिवमध्ये कळंब, सातारखेड, भूमी, येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बिलिम, तुळजापूर सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो धाराशिवकडे. आणि लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर जोरदार पाऊस, अहमदपूर, बर्दापूर मध्यम सरींची शक्यता आहे. आणि परभणीमध्ये जर बघितलं तर परभणीमध्ये परळी, गंगाखेड मध्यम स्वरूपाचा आणि झरीबोरी, जंतूर, सेलू, पाथरी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा मध्यम स्वरूपाचा, भोकर, पेठउमरी, हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये नांदेड वाघाळामध्ये पुढील 24 तासामध्ये बघायला मिळू शकते. हिमायतनगर, उमरखेड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर थोडा कमी आहे, मात्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे पुढील 24 तासामध्ये हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा. आणि हिंगोलीकडे जर बघितलं तर हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये सप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, नापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र विजांचा कडकडाट आणि बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. हिंगोली जिल्ह्याकडे पावसाचा जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतो हिंगोली आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, नागपूर जिल्ह्याकडे बघितलं पुढे 24 तासामध्ये दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये वातावरणात बदल बघायला मिळेल. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त राहील. नागपूर, कामपट्टी, हिंगणा, धामणा, पाचगाव, वाघोली, परशिवनी, वाघोली, कामपट्टी सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि भंडारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर भंडारा, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कांधारी सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि गोंदियामध्ये गोंदिया, तिरोरा, साकोली, देवरी सर्वत्र विजांचा कडकडाट आहे. मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. गोंदियाकडे देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता. गोंदिया, लांजी, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो गोंदियामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्याकडे जर बघितलं तर मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस, गडचिरोली, मुरुमगाव सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. पुढील 24 तासामध्ये 27 जून रोजी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मूल चामोर्शी, मूलचरात या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण असून दुपारनंतर जबरदस्त जोरदार पाऊस राजुरा, चंद्रपूर, भद्रावती, भाताडी, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बेकी, समत्र या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता पुढील 24 तास. तर मित्रांनो, चंद्रपूरकडे जबरदस्त जोरदार पाऊस आणि यवतमाळमध्ये जर बघितलं तर यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पांढरकवडा, रुई, दिग्रस, दरवा, नेरी, यवतमाळ मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याकडे देखील विजांचा कडकडाट जोर.
अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावती, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकते. जोर थोडा कमी आहे या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये, मात्र अमरावतीकडे देखील पावसाचा जोर दुपारनंतर जास्त वाढत आहे. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र विजांचा गडगडाट आणि हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये अकोलामध्ये बघायला मिळू शकते पुढील 24 तासामध्ये. अकोलामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी जास्त बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी पावसाचा जोर जबरदस्त वाढत आहे रात्रीच्या दरम्यान अकोलामध्ये, अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या काही परिसरामध्ये. तर वाशिमकडे देखील जोरदार पाऊस होऊ शक्यता आहे. तर बुलढाणामध्ये बघितलं तर मेहकर, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी पाऊस जोर जास्त राहील. मोताळा, खामगाव, मलकापूर या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, तसंच या ठिकाणी बघितलं असता खानदेशामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर जोरदार पाऊस, धरणगाव, एरंडोल, अमळनेर, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो.
धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं, धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस आपल्याला या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये म्हणजे 27 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. धुळे, नंदुरबारमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस राहील. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.